सो आता मला ह्याच वयाचे रोल्स मिळतील वगैरे अशी भीती मला अजिबात वाटत नाही.
हा एकदम ठसकेबाज रोल आहे आणि तो माझ्या नशिबी आला आहे आणि या स्टार प्रवाहाची कृपा झालेली आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. halad rusli kunku hasla या मालिकेच्या सेटवर आत्ता आपण आहोत. खरं तर लॉन्चिंग सोहळा असं म्हणता येईल, कारण एक नुकताच एक थोडासा सीन आम्ही पाहिला आणि त्याच्यात आम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्या आहेत, कुतूहल निर्माण झालं आहे, तेच विचारणार आहोत. आत्ता आपल्यासोबत आस्ताद आणि पूजाताई आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
धन्यवाद.
Thank you, thank you.
आणि खरं तर पूजाताई तुम्हाला विचारेन, कारण आस्ताद तुलाही खरं तर, कारण ना <laughs> म्हणजे मला खूप असं फेअर वाटतंय की आस्तादही तुम्हाला ताई म्हणतो आणि नवरा बायकोची जोडी आहे ही. सो आस्ताद तुला आधी विचारेन कसं वाटतंय आणि हे रोल स्वीकारताना थोडंसं दडपण होतं का तुला?
दडपण होतं, पण ते भीती नसून ते एक्साइटमेंटचं दडपण होतं. कारण ह्या आधी मी एका वेगळ्या मालिकेमध्ये वडिलांची भूमिका केली होती, पण त्या भूमिकेचं वय साधारण 45 ते 48 होतं, जे माझ्या तेव्हाच्या वयापेक्षा सात एक वर्षांनीच जास्त होतं. आत्ता ह्या भूमिकेचं वयच जवळजवळ 55 ते 60 आहे, जे आत्ता माझ्या वयापेक्षा जवळजवळ 13 ते 18 वर्ष जास्त आहे. सो मला नट म्हणून हे चॅलेंजिंग वाटतं आणि भीती काहीच नव्हती कधीच, कारण इतर काही म्हणजे नाटकांमधनं म्हणा की एखादी फिल्म केली तर त्यातून मी ज्या वयाचा आहे त्या किंवा त्याहून कमी वयाच्या एखाद्या भूमिकेत दिसेनही लोकांना. सो आता मला ह्याच वयाचे रोल्स मिळतील वगैरे अशी भीती मला अजिबात वाटत नाही. चॅलेंज अशासाठी वाटतं की हे खोटं नाही वाटलं पाहिजे. खोटं वाटलं तर तिथे मी नट म्हणून सपशेल फसलो, कमी पडलो. कारण लोकांना माझं खरं वय माहिती आहे. तर आता तेही असेच बघायला कदाचित बसतील की आता हा रोल, म्हणजे एक कमेंट आली सुद्धा, अरे हा एवढा म्हातारा कधी झाला. मी काही रिप्लाय करायला गेलो नाही, ठीक आहे, मीही पॉझिटिव्ह घेतो. म्हणजे माझा हा लुक त्यांना पटला, ह्या लुकमुळे माझं वय तर कळलं. सो ह्या काही गोष्टी आहेत. आणि माझं मत आहे की कुठलाही रोल हा त्या रोलच्या कपॅसिटीवरनं ठरवावा, त्या रोलचं वय म्हणजे आता हां, म्हणजे हेच मला 100 वर्षाच्या एखाद्या म्हाताऱ्याचं काम करायला मिळालं तर जास्ती चॅलेंजिंग होईल आणि जास्ती मजा पण येईल. पण म्हणून मला काय तसेच रोल्स नाही ना मिळणार आहेत, तेच ह्याही रोलच्या बाबतीत आहे. सो भीती नव्हती मला, एक्साइटमेंट आजही आहे की म्हणजे आत्ता सिरियल ऑन एअर येणार आहे, अजून काय प्रेक्षकांच्या आशीर्वादाने आम्ही 1000 1,500चाही टप्पा कदाचित ओलांडू, तर तेवढा वेळ या भूमिकेचंही वय वाढणार. सो माझ्याकडनं त्यात इनपुट्स काय देता येतील जे कृत्रिम वाटले नाही पाहिजेत अशा पद्धतीने. आणि ते डेली सोप म्हणजे डे इन डे आउट तुम्हाला महिन्याचे 22-25 वेळा करायचं आहे जाऊन. सो हे नट म्हणून मला वेगळं चॅलेंज वाटतं, मज्जा येईल, बघू.
पूजाताई, एकतर पुन्हा एकदा मालिकेत खरं तर एवढे सिनेमे केल्यानंतर आता तुम्ही मालिकाही वेगवेगळ्या प्रकारचे रोल करताय. हा रोल तुमच्यासाठी खूप असं ठसकेबाज वाटतोय मला आणि थोडंसं विलनिश भूमिकेमध्ये जातोय का? कारण एक वाक्यही आम्ही पाहिलं की बदला घेणार आहे कुठेतरी, सो तिथूनच सुरुवात झाली आहे का खरं तर?
हो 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 ॲक्च्युली म्हणजे बाळजाबाई जी आहे ती खूप 4-5 गाव तिच्याकडे कारभारीण आहे ती का, म्हणजे कारभार करणार, त्या गावांचा कारभार तिच्या हातामध्ये आहे आणि घरामध्ये सुद्धा तिचा खूप मोठा एक बडेजाव म्हणतात ना तसा आहे. सगळं घर ती चालवते आहे. म्हणजे आढळराव जरी म्हणजे नवरा जरी असेल बरोबर, पण ते नवऱ्यावरती सुद्धा अधिकार गाजवते किंवा सगळं तिच्या हातामध्ये सगळे अधिकार आहेत. त्यामुळे हा जो बाळजाबाईचा जो रोल आहे किंवा बाळजाबाई हे जे कॅरेक्टर आहे ते कुठेतरी थोडंसं ग्रे शेडमध्ये आहे. थोडंसं म्हणण्यापेक्षा तुम्हाला कळेल अजून पुढे, कारण डायरेक्ट तिने कृष्णाला म्हणजे आमच्या हिरोईनला सांगितलं की आता म्हणजे प्रोमोमध्ये तुम्ही बघितलंच. पण नुसतंच ते नसताना की तुम्हाला खूप छान प्रकारे आमचे सगळे वेगवेगळे एक कंगोरे आहेत भूमिकेला या बाळजाबाईच्या, ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मुलावर अत्यंत प्रेम करणारी ही जी बाई आहे ती गावावरती सुद्धा प्रेम करते, पण तिच्या पद्धतीने, तिच्या स्टाईलने, तिच्या म्हणण्याप्रमाणे झालं की मग सगळं छान असतं.
बरोबर.
तिच्या म्हणण्याप्रमाणे नाही झालं तर मग काय बोलायचं काम नाही. तसा हा एकदम ठसकेबाज रोल आहे आणि तो माझ्या नशिबी आला आहे आणि या स्टार प्रवाहाची कृपा झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा रोल मला छान वाटतो आणि तो करायलाही छान वाटतो.
जसा तुमचा दरारा आहे तसा तुमच्या पतीचा तुमच्या दरारा आहे का? म्हणजे असं काय सांगशील या भूमिकेवर?
नाही नाही, पतीचा नाही, माझा दरारा आहे पतीवर.
पतीवर?
पती काही नाही बोलत,
काय
आताही काहीच नाही बोलत आहे विचार.
चुपचाप असतो. नाही नाही नाही, बोलूच देणार नाही मी त्याला, काहीच बोलू देणार नाही.
मग मी काढू, मिशी काढू, मी मिशी काढतो, मला पुण्याला जायचं इथनं.
जर आमच्या रायटरनी बोलू दिलं तर. <laughs>
पण असाच स्वभाव असणारे पूर्ण मालिकेवर की कारण हा सुरुवातीचे काही क्षण असतील कदाचित की
त्याला
नाही, काय हे सी, कुठल्याही कथेला एक ड्रामा असतो.
नंतर?
काही कुठल्याही माध्यमात बघा, नाटक बघा, चित्रपट बघा, मालिका बघा, एक पात्र ओव्हरपॉवरिंग असतं, दुसरं दबलेलं असतं. एका पॉईंटला तो पेंडुलम शिफ्ट होतो, टेबल्स टर्न होतात, परत कदाचित होतील, परत होतील. हे अप्स अँड डाऊन्स होत राहणार तरच रंजकता टिकून राहते.
एक्झॅक्टली.
सो हे कधीतरी वरचढ होणार. ते कसं होईल, कधी होईल, कुठल्या प्रसंगामुळे होईल, काय करून होईल, हे आत्ता सांगणार नाही आम्ही. परत आढळराव दबून जाईल का तो कायमस्वरूपी वर्चस्व गाजवत राहील?
हं.
तो आत्ता खूप चांगला सरळमार्गी माणूस आहे, तो तसाच राहील का तोही वाममार्गाला लागेल?
हं.
ह्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढे पुढे मिळत जातील.
ओके.
आत्ता हे असं आहे की आढळराव खरंच गावाच्या भल्यासाठी झटणारा असा माणूस होता.
हं.
त्याला सत्तेची हाव नाही, त्याला कार्य करायचं आहे.
हं.
बायजाबाईला सत्तेची हाव आहे आणि त्यासाठी ती काहीही करू शकते.
ओके.
म्हणजे एका प्रसंगात वाक्य आहेत आमची अशी, ही बघालच तुम्ही आता.
हं. हं.
हो.
सो हा बेसिक हा फरक आहे दोघांमध्ये. एक सत्ता ओके आली आहे का, मग मी त्या सत्तेचं चीज करीन.
हं.
आणि दुसरी व्यक्तिमत्व दुसरं असं आहे की सत्ता काही करून मला हवीच आहे, त्यासाठी मी काही करेन.
ओके.
सो हा कॉन्फ्लिक्ट आत्ता आहे.
हं, हं. पण डिसिजन पॉवर ह्यांच्याकडे आहे.
येस.
ॲब्सोल्युटली त्यांच्याकडे.
तुम्ही बघितलं नाही का की बाळजाबाई जी जेव्हा घराच्या बाहेर पडते तेव्हा गॉगल लावून पडते, म्हणजे फुल टू दादा.
हं.
म्हणजे असे हे दादाचं डॉन कॅरेक्टर मला करायला मिळालं आणि ह्याच्यामध्ये मला खूप मजा येते. तुला पटणार नाही, पण आधी मला हे पॉझिटिव्ह कॅरेक्टर म्हणून सांगितलं होतं. <laughs> नंतर मग लिखाणामध्ये मला नंतर कळलं की नाही नाही, मग ही थोडी ग्रेशेडला जाते ही बाई असं.
हं.
आणि मग ते गॉगल विगल तुम्ही बघितलंच आहे प्रोमोमध्ये, तर हे प्रत्येक वेळेला बाहेर जाताना गॉगल असणारच आहे असं सांगितलंय मला.
अच्छा. हं.
तो गजरा आणि गॉगल असं.
Okay, okay. पण आता तुम्ही म्हणाल तसं की थोडीशी भाईगिरी आहे, तर ही भाईगिरी शिकण्यासाठी सेटवर कोणाची मदत घेतली का? आस्तादची म्हणा किंवा अभिषेकची म्हणा किंवा
हे आमची तेव्हा
नाही नाही
कोणाची?
भेटच नाही झाली आमची.
नाही नाही असं म्हणजे ना अजून
अजिबात नाही.
शिकवायला कशाला हवं, कोल्हापूरच्या आहेत त्या.
तरी. <laughs> कोल्हापूरचा
काय बोलून राहिली तू
असं असणार.
इंगा, कोल्हापूरचा इंगा बघायला मिळेल तुम्हाला संभळ.
मग?
पण कोल्हापूर मध्येही बरेच शूटिंग झालंय आणि तुम्ही कोल्हापूरला शूट केलं आहे की बरेच तिचेच सीन होते आणि हं.
<laughs> केलं हो. नाही नाही, माझे पण होते ना कोल्हापूरला. तुम्हाला एक गंमत बघायला मिळणार, मी आता रिव्हील नाही करत कोल्हापूरला.
अच्छा.
म्हणजे त्या सेकंड एपिसोडला मजा येईल तुम्हाला बघताना.
बरं.
हो, म्हणजे अजून ते रिव्हील नाही झालं, पण छान आहे, खूप बघण्यासारखं आहे, तर तुम्हाला नक्की बघायला मिळेल.
ओके.
त्यामुळे कोल्हापुरात आम्ही एक 2-3 एपिसोड्स केलेले आहेत, जिथं गावची माती आणि अगदी रांगडेपणा पूर्ण तिकडे आम्ही तो सगळा केलेला आहे.
हं, हं. ओके.
हां.
पण तू पुण्याचा असल्यामुळे तुला तिकडे जाऊन अशी काही वेगळी मजा किंवा वेगळा म्हणतो ना आपण गेलो की तिकडच्या सगळ्या गोष्टी पालथ्या घालतो आपण, तसं कोल्हापूरला गेलो सगळ्या गोष्टी पालथ्या घातल्या?
नाही, आता या मालिकेच्या शूटिंगसाठी मी कोल्हापूरला गेलो नव्हतो, कारण मी मुळात मला ह्या कुटुंबामध्ये कोणी भीक घालत नाही आढळरावला, त्यामुळे घराबाहेर काही माझं फार कर्तृत्व नाही आहे. पण एरवी नाटकांच्या निमित्ताने मी आणि काही फिल्म्सच्या निमित्ताने कोल्हापुरात खूप वेळा गेलो आहे. नुसतं फिरायला सुद्धा अनेकदा गेलो आहे.
अच्छा.
पन्हाळ्यावर जाताना, प्रतापगडावर जाताना, कोल्हापुरातनं येणं जाणं अनेकदा, कोकणात जाताना.
हो.
आणि मला भयंकर आकर्षण आहे त्या शहराविषयी, मला भयंकर आदर आहे मुळात त्या शहराविषयी, कारण त्याचा इतिहास जेवढा माझ्या वाचनात आला आहे तो इतका देदीप्यमान आहे.
हो.
हं.
नाही फक्त छत्रपती शिवरायांच्या आयुष्याचाच फक्त इतिहास आपण जरी बघितला तरी त्यात कोल्हापुराचं स्थान फार मोठं आहे. आणि त्याच्या आधीची जवळजवळ 1000-1200 वर्ष तिथे शहर वस्ती होती.
हं.
त्यामुळे आणि आपल्या चित्रपटसृष्टीला कोल्हापुराने जे योगदान दिलेलं आहे तेही म्हणजे ते म्हणजे बोलायचीही माझी योग्यता नाही खरं म्हणजे.
कोल्हापूर, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
सो मला फार आकर्षण आहे त्या शहराबद्दल. आणि त्या शहर जरी शहर शहर म्हटलं तरी त्यातलं काय म्हणतात, त्यातला इनोसन्स अजून टिकून आहे, ते अजून भ्रष्ट नाही झालेलं.
हम्म.
म्हणजे पुण्यातलं पुणेरी पण खूप कमी झालं आता.
हा.
मुंबईचा जो मुंबईपणा आहे तो फार कमी ठिकाणी उरला आहे.
हा.
पुण्याचं पुणेपणा जिथे उरला होता तिथलाही आता कमी झाला आहे.
हम्म.
बरोबर.
हा.
जे कोल्हापुरात अजून टिकून आहे आणि ते टिकून राहावं बाबा खरंच.
<laughs>
फार कमी शहरं अशी उरली आहेत जे त्यांचं मूळ जपून आहेत.
मूळ, हो.
हम्म.
त्यात कोल्हापूर अजूनही सुदैवानी आहे. 2025 साल आलं तरी तर ते राहो.
हो, हो.
नक्कीच. आणि आता तुम्ही भूमिकेविषयी बोला, पण दोघांचाही असाच पोशाख असणार आहे. तुला तर मिशी ॲड ऑन करायची आणि हा फेटा हा कायम असणार की आत्ताच्या या तुमचा जो सीन झाला त्याच्यासाठी हा लुक होता?
नाही, फेटा हा कायम नसणार आहे घरात किंवा साधारण नॉर्मल एखाद दोन सीन्स, नॉर्मल सीन्स असतील तेव्हा फेटा नसेल. घराबाहेरच्या बहुतेक सर्व सीन्समध्ये मला फेटा असेल. पण गावात वावरताना शेवटी सरपंच पद असताना, कारण ही आपल्याकडची प्रोटोकॉल नाही म्हणणार अगदी, मग हे काही संविधानात लिहिलेलं नाही आहे, पण ही परंपरागत गोष्ट आहे की सरपंचाचा हेडगिअर हा इतर गावकऱ्यांपेक्षा उठून दिसणारा पाहिजे.
हम्म. बरोबर. राईट.
म्हणजे गाव आपल्याकडे अजूनही फेट्याचे जवळजवळ 36 प्रकार आहेत, फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर.
ओ.
पण त्यात सरपंचाचा फेटा हा सरपंचाचा फेटा असतो, बाकी तुम्ही 35 प्रकार वेगळे असतात.
हम्म. ओ. अच्छा.
सो अशा काही गोष्टी आहेत. म्हणजे म्हणजे आता गावाकडे आजही गेलात तरी मुंडासं किंवा पगडी बांधतातच लोक नॉर्मली, किंवा टोपी घालतात.
हो, बरोबर.
फेटा अशा पद्धतीने तुरेवाला फेटा हा महत्त्वाच्या व्यक्तींचाच असतो. जसं मंदिराचा कळस हा सगळ्यात वर उंच इमारत असायची पूर्वी, त्याच्याहून उंच इमारत गावात नसली पाहिजे, हा अलिखित नियम होता.
राईट. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तसंच ह्या बाबतीत आहे. सो गावात बाहेर पडून काही सीन असेल तर फेटा असेल, घरात नाही. घरात तसंही कोणी विचारत नाही आढळरावला काय फेटा बांधून उपयोग आहे.
आई गं. मला वाटतं रायटरला हे सतत सांगणं आहे की घरात कोणीही विचारत नाही, म्हणजे भरपूर भरपूर वेळा बोलतोय
कॅरेक्टरच
नाही नाही, ते
तो.
तसं आहे ना.
कॅरेक्टरच तसं आहे आणि त्यात मजा आहे, त्यात मजा आहे.
कॅरेक्टरच तसं आहे. मजा आहे. हम्म.
सी, ह्यांचं जे पात्र आहे म्हणजे बाळजाबाई जे आहे पात्र, ती इतकी पॉवरफुल आहे आत्ता.
हो. हम्म. हम्म.
आणि ती सत्ता बरं, अशी पॉवर मिळवणं काही सोपी गोष्ट नाही हो.
बरोबर.
म्हणजे बरं, त्यांच्यावर विश्वास ठेवणारी माणसं पण आहेत. मग इतक्या लोकांचा विश्वास संपादन करणं ही सोपी गोष्ट नाही जी तिने अचीव केली आहे.
हम्म.
आणि गावाकडचा विचार करता एखाद्या स्त्रीने हे अचीव करणं हे आजही मोठी गोष्ट मानली जाते. म्हणजे ती हुशार बाई आहे.
बरोबर आहे. हम्म.
सो तिला काउंटर करायचं असेल तर तिच्याचसारखं वागून काउंटर करण्यात पॉईंटच नाही.
बरोबर.
आणि काउंटर करण्यासाठी ताकद तर जमा करावी लागेल.
हम्म.
सो आत्ता ती ताकद आढळराव कदाचित जमा करत असेल, I don't.
Okay. पण हीच मजा आहे आणि माझ्या मते आता तुम्ही कृष्णा घरी आल्यानंतरचं तुमचं सासू सुनेचं नातं कसं असणार आहे, ते कुठल्या लेवलपर्यंत जातं आहे आणि ती विलनिश भूमिका आणखीन बाहेर येते का, हे बघणं आम्हाला
मजा येणार
हे बघणं
थोडंसं.
रे, मज्जा येणार रे.
रंजक असणार आहे. आम्हालाही नाही माहिती, कारण लिखाण अजून आमच्यापर्यंत पोहोचलं नाहीये, पण असावं असं काहीतरी ज्या अर्थी प्रोमो आपण बघितलाय
<laughs>
बरोबर.
आणि नसेलही, म्हणजे माहिती नाही, प्रेक्षकांना बघत राहावं लागेल मालिका.
ओके, नक्कीच.
<laughs>
आणि माझ्या मते दोघांची भूमिका खरं तर खूप चॅलेंजिंग आहे, असं तुझ्यासाठीही आणि तुमच्यासाठीही.
खूप चॅलेंजिंग आहे. हो हो हो.
सो प्रेक्षकांसमोर हे नव्याने येत आहे. जाता जाता तुम्हा दोघांनाही शुभेच्छा आहेत. पुन्हा भेटत राहूच. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.